या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384. Solapur Lok Sabha मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार Sushilkumar shinde यांच्या प्रचारार्थ विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांची आज शुक्रवारी दुपारी 3 वाजता दक्षिण Solapur तालुक्यातील भंडारकवठे येथे जाहीर सभा आयोजित केली आहे. पंतप्रधान मोदी आज नगरमध्ये भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखेंच्या प्रचारात येत आहेत. मोदींच्या उपस्थितीत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशी राज्यभर चर्चा सुरू होती. मात्र ही अफवाच ठरली असून राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. राहुल गांधी वीर सावरकरांना भित्रा म्हणतात. सावरकरांना भित्रा म्हणणारा राहुल गांधींसारखा नालायक माणूस संसदेत पोचता कामा नये अशा शब्दात एकेरी उल्लेख करत उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधींवर टीका केली आहे. यंदा शरद पवार निवडणूक लढवीत नाहीत, पण ते राज्यसभेचे सदस्य आहेत. याचाच अर्थ शरद पवार यांच्या मनात पंतप्रधान होण्याची सुप्त इच्छा आहे, ती त्यांनी बहुतेक आपल्या मुलाखतीतून बोलून दाखवली आहे, अशी प्रतिक्रिया शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे. शिल्पा डेझर्ट कूलर्स, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पॉवर कोडेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी, भव्य एक्सचेंज ऑफर. जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. Mobile 9850579998, phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Bharadiya sarees लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. Solapur आतील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765.
Customer care number 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. Nuts चे 24व्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक 4 ते 14 एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी 100 ग्रॅमच्या 5 फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी 250 ग्रॅमच्या 4 फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या Solapur आतील ब्रँचेस नवी पेठ, 7 रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि WIT college. Amethi मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या स्मृती इराणी यांनी उमेदवारी अर्ज भरताना आपल्या शपथपत्रात 4.71 कोटी रुपयांची संपत्ती दाखवली असून गेल्यावेळी निवडणुकीत त्यांची मालमत्ता फक्त 26.98 लाख रुपये इतकी होती. रोख पैशांच्या कमालीच्या टंचाईला तोंड देत असलेल्या जेट एअरवेजनं आपली सगळी आंतरराष्ट्रीय उड्डाणे रद्द केली असून देशातील उड्डाणेही कमी कमी करत आणली आहेत. या पार्श्वभूमीवर या कंपनीच्या अस्तित्वाबद्दलही प्रश्न निर्माण झाला आहे. गुरुवारी Solapur आत यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक म्हणजे 43 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. उन्हाचा पारा वाढत असल्यानं अंगाची लाही लाही होऊ लागली आहे. Solapur लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी एक याप्रमाणे 6 पोलिंग स्टेशन पूर्णपणे महिलांच्या ताब्यात असणार आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही पोलिंग स्टेशन स्थापन करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी दिली.
लय भारी होत होता आपलं Solapur गाव. रेल्वे आणि वेगवान रस्त्याचा जाळं तयार होत होता. उद्योगधंद्यासाठी नंदनवन बनत होता. नवीन एअरपोर्ट येत होता. मुंबई पुण्याच्या तोडीस तोड आपलं Solapur तयार होत होता. पण मधल्या 5 वर्षात सगळंच फसलं. Solapur जागच्या जागी रुतून बसला. कुसकामी नेतृत्व सत्तेवर आलं. साहेबामुळं होणारं भलं त्यांनी ओढून नेलं. सोलापूरकरांचं स्वप्न झालं भकास, झाली अधोगती. पण आता हे बदलायला हवं. रुतून बसलेल्या Solapur ला वर काढायलाच हवं. यावेळेला मी अच्छे दिनला फसणार नाही. दाढीवाल्या बाबाच्या नावानं मत देणार नाही. मला प्रगती करणारं माझं जुनं Solapur मला परत द्या. यावेळेला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. Solapur ला हवं मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बेब्रिज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. Jijau rohouse Mohol, 2 BHK row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त, सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त 21,000 रुपये भरून बुक करा, नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, NA clear title, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एचडीएफसी कडून कर्जाची सोय. प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क एस जे लांडे, mobile 9822378075. Kantilala Bhate Real Estate Consultancy presents Ruchika Agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.